मंडळी नमस्कार, मी एस आर सेवक योगेश बनसोडे आणि आता आपण तालुका फुलंब्री जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी आपले प्रयोगशील शेतकरी जरा त्यांच्याशी चर्चा करूया. भाऊ नमस्कार, जरा तुमची ओळख सांगा आम्हाला.
नमस्कार. रामचंद्र माणिकराव मोठे, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर, बोधेगाव.
बर, आपल्या गावचं नाव काय आहे? बोधेगाव.
हम्म.
आपला मोबाईल नंबर पण.
हां, जर तुमची ओळख पूर्ण म्हणजे मोबाईल नंबर बी सांगा आम्हाला.
हां, त्र्याण्णव एकोणसाठ सव्वीस बेचाळीस एक्केचाळीस हा माझा मोबाईल नंबर.
बर, मोठ्या भाऊ तर मला सांगा आता आपण आता कोणत्या पद्धतीने शेती करतोय, काय करतोय?
हे एस आर टीच्या मार्फत आम्हाला जी माहिती मिळते शून्य मशागतीच्या त्या हिशोबाने आम्ही शेती करतो.
शून्य मशागत, बरोबर.
हां,
आता काय तुम्हाला म्हणजे पूर्वी आपण कसं शेती करायचं, आता काय बदल करतो ह्या दोन्हीमध्ये?
पूर्वीचं काय याच्यात आता जर ट्रॅक्टर आणलं तुम्हाला एकरी दोन चार हजार रुपये खर्च लागतो.
बर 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 बर
त्या हिशोबानं आम्ही विचार करून सनी ही लागवड केली अशी.
बर. आता ह्याच्यामध्ये दिसतात बघा की पहिले पिकाची मुळं ठेवता तुम्ही, बरोबर का?
हम्म, ही मक्काची ना.
ही कशाची मुळं आहे ती? मक्का पिकाची मुळं आहेत मंडळी.
हा,
मक्का काढल्यानंतर तुम्ही जमीन नांगरली का आपण?
नाही
नाही नांगरली. मग पहिले पिकाची मुळं जमिनीत बुजवली, मग ह्याच्यामुळे काय तोटा झाला का आपल्याला?
तशी तशी आहेच ना. नाही नाही काहीच तोटा नाही. तुमच्या समोर ना आता काय तोटा होणार आहे.
अगदी जमीन सुद्धा अगदी तुमची भुसभुशीत झाली अगदी, बरोबर आहे का?
हा, एकदम भारी, त्याचं काही नाही. हा,
खर्च काय होतोय? खर्च कमी होतोय, वाढतोय, काय होतंय?
सगळं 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 खर्च खर्च कमीच होतो ना.
तर खर्च खर्च कमी होतोय, बरोबर.
मग ट्रॅक्टर नाही म्हणल्यावर खर्च कमीच होणार आहे.
आणि पिकं आता बघितलं मोठे भाव, तर हे बघा आता पीक अगदी एकसारखं, अगदी ह्या ह्या टोकाला बघितलं आणि त्या टोकाला एकसारखं वाढ झालेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
फुलरीची अवस्था चांगली आहे, पीक अगदी चांगलं आहे. आता अशा पद्धतीने शेती करून तुम्ही आनंद आहेत का?
मग एकदम काय अडचणी असं जर माल आला आणि तुम्हाला हे जर कमी लागलं खर्च तर काय पाहिजे शेतकऱ्याला, हेच पाहिजे ना.
कारण हा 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 बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही आता आनंद आहे, तुमचा खर्चात बचत होते, येणार पिकं चांगले येतात का अगदी?
हा, चांगलं, बरोबर आहे. चांगले मग चांगले, एकदम चांगले मग
दुसरी गोष्ट जमिनीची सुपीकता वाढते ना.
वाढती ना मग.
मजूर काय म्हणजे आपण जे मजूर म्हणतो,
मजूर तर नाही साहेब याला. आता याला मी काय केलं होतं, टोकन पद्धत मशीन बघितलं ना तुम्ही, त्या टोकन पद्धत एकट्याने टाकेली, दोन घंट्यात पेरेला पेरेली.
हा हो हो हो. तर मंडळी आता आपण बघतोय बदल घडताना दिसतोय. हे मोठे भाव आहेत आणि अगदी रोडच्या कडेला फुलंब्री तालुक्यातील हे बोधेगावला रोडच्या कडेला अगदी प्लॉट आहे बघा. तर एस आर टी म्हणजे जमीन नांगरता एस आर टी या आधुनिक पद्धतीने शेती केली जाते. मका घेतले, आपण कोणकोणती पिकं घेतो दरवर्षी?
मक्का, कपाशी, अद्रक आणि हरभरा.
मका, कपाशी असेल, अद्रक, हरभरा असेल, अद्रक असेल.
हम्म,
मंडळी ही पिकं जमीन न नांगरता घेत आहेत, त्यांच्या खर्चामध्ये खूप कमी म्हणजे खर्च कमी आलेला आहे, उत्पादन वाढतंय, बरोबर ना मोठे भाऊ?
बरोबर आहे, बरोबर.
आणि आता ह्याच्या पलीकडे रोडच्या पलीकडे तुम्ही बघितलं पारंपरिक पद्धतीने हरभरा लागवड केली
हा हा, त्यानं रोट्या करेल, ट्रॅक्टरनं पेरेली.
आणि तो हरभऱ्याची कुठं म्हणजे अगदी त्याची उगवण पण व्यवस्थित दिसत नाही, बरोबर का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
वाढ पण व्यवस्थित झालेली दिसत नाही आणि खर्च तर शंभर टक्के जास्त येतो.
आहेच ना, रोट्या म्हणल्यावर तुम्हाला आलं पंधराशे रुपये एकरी, पेराचं म्हणल्यावर ते पंधराशे आले.
बरोबर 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 बरोबर. तर असं एकदम चांगलं पीक आहे, एकदम बघू शकता आपण, एकसारखं वाढ झालेली आहे.
जमिनीची सुपीकता चांगली सुधारते आणि एकंदरीत हा बळीराजा आपण जे शेतकरी आपण म्हणतो आपले, ही बळीराजा आनंदी होताना दिसतोय.
हम्म.
तर मोठे भाऊ तुम्ही आनंदी येता, आम्हाला पण तुमचा आनंद बघून अगदी खूप मजेशीर वाटते. जरा ह्यांच्याशी संवाद साधूया एक मिनिट.
माहिती काय
जर तुमची ओळख सांगा, म्हणजे तुमचं
हे
जरा तुमची ओळख सांगा आम्हाला. म्हणजे
बापू केशवराव आगरे, रायनार बोधेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
हा, आता हे असं शून्य कसं वाटतं तुम्हाला, हे म्हणजे जमीन नांगरता शेती
हे आता आमच्याच गावातले क्षेत्र आहे ना, आम्ही मामाचे ते आपले.
पाहताय ना तुम्ही, अगदी खर्च कमी होतोय.
हा, लगेच खर्च नाही म्हणलं चालन याला.
आता जरा थोडंसं आपण पलीकडे जाऊया, या इकडं.
बियाण्याचा खर्च फक्त साहेब याला.
हा,
बरोबर, पीक अगदी छान आलेलं आहे. आपण जरा म्हणजे आता पलीकडे जाऊया जरा रोडच्या कडेला.
बंद करून थोडं.
घ्या हो चेअरमन.
बर बोला. नमस्कार.
नमस्कार.
आता हे हरभरा लागवड आहे बरोबर का?
हा,
हे काय केलं जर त्याविषयी सांगा तुम्ही थोडंसं.
याला रोटा केला, नंतर ट्रॅक्टरनेच टाकले.
बियाणे किती लागलं असेल याला? म्हणजे बियाणे याचे तीस किलो.
यानं सरासरी
किती? तीस किलो. तीस किलो बियाणं, म्हणजे बियाणं पण भरपूर लागलं बरोबर का?
हा, तीस किलो लागेल.
त्याला रोटर लागवायला लागला म्हणजे बरोबर का?
मशागत
मशागत. आणि त्याची पिकाची वाढ काय अशी म्हणायची दिसतंय का आपल्याला, जी शेतकरी भाषेत आपण म्हणतोय,
नाही,
नाही, त्याचं हे बी कमी झालं साहेब, म- मधलं अंतर
अंतर बी कमी झालं ना.
अंतर पण बघा ना, अगदी
हे
हा, हे पहा ना अंतर,
वाटतं दीड दीड फूट काय दोन फुटा सुद्धा काय काय जाणं पडलेलं दिसत.
नाही नाही येतं येतं झालं आपलं हे, पण या अंतर जे म- पिकाच्या मधलं जे अंतर आहे
हो,
याच्यातलं मधलं हे अंतर शिल्लक झालं ना.
हे तर हे तर राहणारच आहे, पण हे या इथं कोंब पाहिजे होता, इथं पाहिजे होता, इथं पाहिजे होता.
म्हणजे जिथं उगवण व्हायची होती ते उगवण झालेलं नाही अजिबात, बरोबर का?
हा, उगा शक्ती नाही होत.
मग हे शेतकऱ्यांच्या फायदेशीर कुठलं आहे? म्हणजे पलीकडचं आपलं
काय काय
तेच आहे ना, बिगर नांगरणीचं
एस आर टी का हे? म्हणजे एस आर टी शून्य मशागत शेती ही शेतकऱ्याच्या नक्कीच फायद्याचं आहे.
यावरेज बी बसणार ना तेवढं, त्याचे त्या प्लॉट एवढं आवरेज नाही, जास्त खर्च झाला याला.
कुठलं म्हणजे खर्च ह्याला जास्त करायचा, उत्पादन कमी येणार ह्याला. आणि मोठे भाऊ इकडे या.
हम्म.
आपण खर्च कमी केला, उत्पादन मात्र जास्त.
कमी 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 कर, बस भरपूर भरपूर उत्पन्न भेटणार आपल्याला.
त्यामुळे तुम्ही आनंद येते पण
आणि
एकदम आनंदी आहे.
तुमचं जे बियाणाचं म्हणजे रो रोपाची जी संख्या आहे,
बियाणे किती लागलं आपलं टोकन?
मला म्हणजे सांगतो तुम्हाला, आता ह्या माणसाला लागलं तीस किलो, मला लागलं बावीस किलो.
हा बर, बियाणं कमी झालं.
म्हणजे आठ किलो
आठ किलो बियाणं कमी लागलं.
तुम्हाला आठ किलो बियाणं कमी लागून तुमची उग उगवण जी झालेली आहे ती सारखी झालेली आहे.
हो, आणि उगवण उगवण शक्ती चांगली आहे. हा, एक चांगलं आहे.
एकसारखी अगदी पहिल्या टोकापासून बघितलं तर शेवटपर्यंत एकसारखं पीक दिसतंय.
शेवटच्या टोकाला एक सारखं.
हां.
हे जर बघितलं कुठं उगवलंय कुठं उगवत नाही, आणि उशीर पण झालेला आहे,
हम्म. नाही जास्त पाणी तेवढं नंतर टाकलं.
ओलाव निघून गेल्यानंतर लागवड झालं.
हम्म.
तर एकंदरीत अशा बदल घडतोय मंडळी. शेतकरी बळीराजा आनंदी होतोय, बरोबर ना मंडळी?
बरोबर आहे ना.
तर धन्यवाद मंडळी, धन्यवाद.